सर्वांना सप्रेम जय जय जे ओबीसी आपण राष्ट्रीय ओबीसी आरक्षण हक्क परिषद या माध्यमातून आझाद मैदान मुंबई या ठिकाणी मंगळवार दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते पाच वाजेपर्यंत प्रचंड धरणे आंदोलन आयोजित केलेलं आहे या ओबीसीच्या संरक्षणासाठी आरक्षणाच्या संरक्षणासाठी आयोजित केलेलं आझाद मैदानावरचं हे पहिलं आंदोलन आहे जसं मी स्वत शिवा संघटनेच्या माध्यमातून मुंबई उच्च न्यायालयामध्ये पहिली याचिका दाखल केली तसं दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा हैदराबाद गॅजेट लागू करण्याचा जो शासन निर्णय काढला त्याच्यानंतर मुंबईच्या आझाद मैदानावर ओबीसीचं होणार हे पहिलं आंदोलन आहे आणि म्हणून मी आपल्या माध्यमातून तमाम महाराष्ट्रातल्या सर्व ओबीसी भटके विमुक्त आणि सर्व बहुजन बांधवांना नम्र आवाहन करतो की आपण सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला मंगळवारी सकाळी अकरा वाजता बरोबर वेळेवर बर अकरा ते पाच आपण आझाद मैदान मुंबई या ठिकाणी हजारोंच्या संख्येनं आपली ताकद दाखवण्यासाठी उपस्थित राहावं असं नम्र आवाहन करतो या आंदोलनात आपल्या पाच मागण्या आहेत त्यातली पहिली मागणी आहे दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी हैदराबाद गॅजेटियर लागू करून मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसीवर आक्रमण करणारा काढलेला जो शासन निर्णय आहे तो त्वरित रद्द करा आणि त्याचबरोबर शिंदे कमिटी जी नेमलेली आहे जस्टिस न्यायमूर्ती संदीप शिंदे कमिटी त्या कमिटीचा सुद्धा तो जी आर आहे सात सप्टेंबर दोन हजार तेवीस आणि एकतीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस हे जी आर सुद्धा रद्द करा ही आपली पहिली मागणी आहे म्हणजे ओबीसीच्या आरक्षणावर आक्रमण करून ओबीसीच राजकीय आरक्षण शैक्षणिक आरक्षण आणि हे आरक्षण पूर्णतः संपवण्याचं जे षडयंत्र दोन सप्टेंबरच्या जी आरने केलेलं आहे तो जी आर रद्द करा ही आपली पहिली मागणी आहे दुसरी मागणी आपण घेतलेली आहे नवी मुंबई येथील विमानतळाला ओबीसी नेते सन्माननीय दिबा पाटील यांचं नाव द्या आमचा अग्री कोळी बांधव मोठ्या संख्येनं भूमिपुत्र म्हणून मुंबई ठाण्याच्या परिसरामध्ये आहे आणि आदरणीय दिबा पाटील यांचं ओबीसी मध्ये प्रचंड मोठं योगदान आहे मंडल कमिशन पासून त्यांनी मोठं काम केलेलं आहे आणि अशा ओबीसी नेत्यांचं नाव नवी मुंबई विमानतळाला दिबा पाटील यांचं नाव द्या ही आपली दुसरी मागणी आहे तिसरी मागणी आपण घेतलेली आहे जर मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटियर लागू करून तुम्ही आरक्षण देणार असाल तर त्याच धर्तीवर त्याच हैदराबाद गॅजेटियर मध्ये लिंगायत आहेत धनगर आहेत किंवा बंजारा आहेत कोळी आहेत याही जाती समूहांना हैदराबादचं गॅजेटियर लावून ताबडतोब त्यांना त्या त्या प्रवर्गाचं आरक्षण द्या अशा प्रकारची आपली तिसरी मागणी आहे चौथी मागणी आपण केलेली आहे महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीने प्रचंड मोठं नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं अनेक गावांमध्ये गरिबांच्या घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत आणि म्हणून तातडीनं महाराष्ट्र सरकारने ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये हा तातडीनं निधी देण्यात यावा मदत करावी आणि ज्यांचं नुकसान झालेलं आहे अतिवृष्टीमुळे आणि पूर परिस्थितीमुळं त्यांना ताबडतोब आर्थिक मदत देऊन शेतकऱ्यांचा सात बारा कोरा करावा कर्जमुक्त करावं अशी आपली चौथी मागणी आहे आणि